नमस्ते सर, नमस्ते, बोला.
Very very good morning.
Good morning sir, good morning.
कसे आहात संदीपजी तुम्ही?
एकदम खूप छान आहे.
ओके, चांगलं आहे तुमचं. सकाळी सकाळी टिळा वगैरे लावलेला आहे, एकदम फ्रेश आहात, चांगलं वाटतंय.
नाही, आम्ही सगळे माळकरी माणसं, आमच्या घरात सगळे माळकरी आहेत.
अरे वा, ग्रेट ग्रेट,
सगळे शाकाहारी माणसं आहे आम्ही.
छान.
आणि तुमच्याशी बोलून खूप छान वाटतंय. बरेच दिवस एक आकर्षण होतं, BTGore म्हणजे नेमकं काय. मी सासवडला तुमचं एक चर्चासत्र अटेंड केलं होतं बघा,
ओके. हा हा,
पुरंदर तालुका सासवडला.
सासवडमध्ये.
आणि त्यावेळेला मग ते Avena Nutrimix आणि ते आम्ही ते चालू केलं तिथून पुढं.
हा. ओके.
तसं आता डाळिंबाच्या शेतीमध्ये मी 2001 पासून आहे, 2001 पासून.
अरे वा, छान.
2000 साली आम्ही सुरुवातीला 2 एकर झाडं लावली, त्याच्यामध्ये मग हळूहळू पैसे व्हायला लागले. दुष्काळ पडल्यामुळे आम्ही डाळिंबाच्या शेतीकडे वळलो नाही, तर आम्ही ऊस आणि कांदाच करत होतो सर.
Okay okay okay.
आणि नंतर मग 2 एकर लावली, पैसे मिळायला लागले, परत 4 एकर लावले, 8-10 एकर डाळिंब झाली. 2018 पर्यंत डाळिंब होता माझ्याकडं.
हा,
डाळिंबाने मला जीवन सेटल करून दिलं. घर, गाडी, क्षेत्र, जमीन, पाईपलाईन, लिफ्ट, शेतकऱ्याचे जे पूर्व जे लागतं शेतकऱ्याला ते सगळं गरजेचं मला ते डाळिंबाने मिळवून दिलं.
ग्रेट.
मग जमीन घेतली. आता आमची डाळिंबाची सेकंड इनिंग चालू आहे सर.
बरोबर.
2018 साली आम्ही डाळिंब काढलं, जुनं झाल्यामुळं काढलं, आम्हाला कुठला त्रास नाही झाला. म्हणजे तेल्या अगदी क्वचित होता, मर रोग नव्हताच आमच्याकडं.
हा हा.
म्हणजे 2000 ते 2018 पर्यंत डाळिंब होतं. आता पुन्हा आता 1.75 वर्ष झालं म्हणायचं, आता डाळिंब लावले, आता सेकंड इनिंग चालू झाली. परंतु आता जमाना बदलला, वातावरण बदललं, औषधाची नावं बदलली, सगळंच बदल झाला.
Okay
आणि आता मला तुमच्या साह्याची गरज आहे. मग तुमच्याकडे ते आंबे बहार म्हणून आहे ना, तो 4000 काय ते 200 रुपये ते भरून मी आता ते जॉईन झालोय.
ओके.
आणि ज्ञान किती मिळलं तरी कमीच आहे. तुमच्याशी जॉईंट होऊन आता बरोबर आपण शेती करूया, माहिती घेऊया. अजून बी मला ते तुमचं 50 तासाचं ह्याचं त्याचं ते मला ट्रेनिंग करायचंय, काय अजून नाही केलं मी, पण करूया आता.
Okay okay Sandeepji.
म्हणजे थोडंसं अपडेट राहता येईल सगळं.
बर संदीपजी, जी 2001 मध्ये लावलेली बाग आहे ती पूर्ण उपटली ना आता?
आता ते 2018 पर्यंत चालू होती सर.
ओके.
आमच्या इथंच गुट्टी कलम होतं, ते गुट्टी कलमाची बाग होती. त्याची झाडाची खोडं आहेत ना, जवळजवळ आपले केसिंगचा पाईप असतो ना बोरचं 7 इंच, तर त्या टाईपची झाडं झाली होती. 12 बाय 10 वरती लागवड होती. मला 10च्या बाजूने चालता येत नव्हतं आणि 12च्या बाजूने चालता येत नव्हतं, एवढी मोठी झाडं होती.
ओ हो.
मला त्यावेळेला हायेस्ट माल माझ्या मताने 2016 साली मिळाला, 16 नाही 15 साली मिळाला. एकरी मला 18 टन 20 टनापर्यंत तो माल मिळाला होता.
आणि ही जी 2013 मध्ये जी गारपीट झाली होती ती तुमच्याकडे नव्हती का?
नाही, आमच्याकडे गारपीट अगदी नॉर्मल होती सर, कधीच आम्हाला त्रास झाला नाही गारपीटीचा आजपर्यंत.
कारण बारामती एरियामध्ये ती गारपीट मोठ्या प्रमाणावरती झालेली होती, आठवत असेल तुम्हाला तर उन्हाळ्यात.
100% झालती, बारामतीला झाली ती. जेजुरीला मी प्रॉपर जेजुरीच्या शेजारी 2 किलोमीटर माझं गाव आहे, खंडोबाची जेजुरी. तर त्या ठिकाणी गारपीट अगदी छोटी झाली ती, छोटी.
अरे वा, दर्शनाला आल्यानंतर चला तुमची भेट होईल. Okay okay okay.
ठीक आहे. तर संदीपजी, आता आपण जे बोलतोय ना याचा व्हिडिओ करून तुम्हाला पाठवणार आहे युट्यूबच्या माध्यमातून आणि बाकी लोक पण ते पाहणार आहे.
बर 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 बर.
त्यामुळं याची रेकॉर्डिंग होते, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट नसावा अशी मला अपेक्षा आहे.
अच्छा. नाही, काय अडचण नाही, असू द्या.
ठीक आहे. हा, तर आता तुम्ही जी बाग आता आहे त्याला Avena Nutrimix वापरला असं तुम्ही सांगितलं.
हो.
बाकीचे मायक्रोन्युट्रिएंट वापरणं आणि Avena Nutrimix वापरणं याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
मुळात कसं होतंय, इथून पाठीमागं आमचं कसं असायचं, काही ठराविक वेळेलाच फक्त आम्ही जशी डिफिशियन्सी वाटल किंवा आपल्याला वाटलं आता कमी पडणार आहे मायक्रोन्युट्रिएंट, त्याच वेळेला आम्ही द्यायचो. आता हे कंटिन्यू चालू झाल्यामुळं झाडाची जी ग्रीनरी आहे ती चांगली दिसते.
बरोबर आहे. आणि रोगप्रतिकार शक्ती पण वाढते, पानाला चकाकी राहते, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते आणि त्यांनी झाडाचं जेनेटिक पोटेन्शियल वाढतं आणि आपल्याला चांगले फुलं निघतात, चांगले फळं त्याच्यातनं मिळत असतात.
म्हणजे हिरवे रोग. अगदी बरोबर. बरोबर.
सगळ्या पिकांना वापर करा त्याचा, कारण ते स्वस्त आहे आणि त्याच्यामध्ये काय 11-12 रुपये लिटरचा खर्च येतो आपल्याला घरी केल्यानंतर.
हो. एकदम स्वस्त आहे, एकदम स्वस्त आहे.
एकदम स्वस्त आहे.
हा.
तर त्या पद्धतीने तुम्ही करत राहा. आता आज जो तुमचा प्रश्न आहे तो प्रश्न विचारा, त्याचं उत्तर मी तुम्हाला देतो.
आता माझ्याकडे असा प्रश्न आहे सर की आम्ही 13 बाय 9 वरती झाडाची लागवड केलेली आहे. सर्वसाधारण 1 फूट उंचीचा बेड आहे. बेडवरतीच लागवड केली हा सुरुवातीलाच. आणि परत थोडीशी आता पहिला भार धरलेला आहे आपण, उंची वाढवली बेडची, 1 फुटाच्या दरम्यानची उंची आहे बेडची.
ओके.
टोटल 5 ताचं आच्छादन आहे, 2 बाजूला 2 लॅटरल आहेत. आणि त्याच्यामध्ये आमचं पाचट टाकताना थोडंसं लेट झालो आम्ही. एखादा अर्धा जो तण वर आलं, म्हणजे काँग्रेस असेल, दुधानी म्हणतो आपण त्याला, ती आहे. दुसरं थोडंसं गुळू किंवा चिळगुळू म्हणतो आमच्याकडे, ती आहे. तर त्याच्यावरती मिलीबग होता. आता बाग आपली पूर्ण सेट झाली. सर्वसाधारण तुमचं गुणसूत्राप्रमाणे 50च्या दरम्यान ती आपल्याला फळं पाहिजेत. 6 बाय 4चा विस्तार आहे आपल्या झाडांचा, काही ठिकाणी थोडं प्लस मायनस आहे. तर आता मी थिनिंग करायचं चाललंय आणि त्याच्या अगोदर पूर्ण सेट झाल्यानंतर एखादा जे तण वाढलेलं होतं त्याच्यावरती मी तणनाशक मारलं. ते बी सकाळी दिवस उगायच्या चालू करायचो मी आणि ताजी तास स्वतः मारायचं, गड्याला न लावता, की जेणेकरून त्याचा साईड इफेक्ट झाला नाही पाहिजे. तर त्याच्यावरती होता मिलीबग आणि तो मिलीबग आता झाडाकडे पळतोय. आता ते सैन्य सगळं झाडावरती चढायचं काम चाललंय. एक 2 दिवसापासून 3 दिवसापासून मी बघतोय. तर आता आपल्याला नेमकं त्याचं कंट्रोल कसं करायचं, हा माझा पहिला प्रश्न सर.
ओके. आता तुम्ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, बेडवरती लागवड आहे किंवा झाडाचा विस्तार तुम्ही त्या पद्धतीने केलेला आहे, म्हणजे जे काही BTGore बोलतोय हे सगळं तुम्ही तंतोतंत फॉलो करता, मल्चिंग पण केलं, बेडवरती लागवड केली, सगळं.
हा. हा.
पण मी तणनाशक कधीच सांगितलेलं नाहीये आणि त्याचं मेन कारण एक आहे की तण मेल्यानंतर त्या मिलीबगला खायला लागणार आहे.
हा. बरोबर.
तण त्याला जास्त आवडतं, जसं गाजर गवत असेल, दुधी आहे, त्याच्यावरती तो जास्त असतो आणि ते नाही मिळालं त्यावेळेस तो डाळिंबामध्ये जातो.
हा. बरोबर.
बरोबर.
आणि मग खोडाने वरती जातो आणि जिथं बेचकाळ्यातले फळं आहेत आपले 2, 3, 4 फळं एकत्र आहे त्या ठिकाणी आतमध्ये जाऊन तो बसत असतो.
हा. शेंड्याला बी आहे.
शेंड्याला पण राहतो, बरोबर.
हम्म.
तर ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तणनाशकाला रामराम करा, जमिनी जिवंत राहतील आणि ह्या किडींची जी डायव्हर्सिटी आहे ती पण मेंटेन राहील.
बरोबर. बरोबर.
पण आता तो जो आहे तो कंट्रोल करणं आपल्याला गरजेचं आहे. तर आता आपल्याला खोडाला त्याला जर तो खोडाने वरती जाणार आहे, तो काय उडून जात नाहीये, तर तो आपला टिस्को टेप येतो चिगटचा, तर त्याची चिगट बाजू ही वरच्या बाजूने आली पाहिजे खोडाला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
अशा पद्धतीने तुम्ही त्याला चिगट टेप लावा, जेणेकरून तो जाताना तिथं चिटकेल किंवा मुंग्या जे त्याला घेऊन जाणार आहे, मुंगळे जे त्याला घेऊन जाणार आहे तर ते जाणार नाहीयेत.
उलटी उलटी. हा. मुंगळे. हम्म.
तर त्या पद्धतीने तुम्ही त्याला अटकाव करू शकता जमिनीमध्ये.
हा.
आता वातावरण थोडंसं ढगाळ झालेलं आहे बघा, आर्द्रता वाढलेली आहे.
अगदी बरोबर.
तर सायंकाळी तुम्ही Oliver MBV किंवा SK Biobiz कंपनीचं MBV 16 हे प्रोडक्ट मिळेल. तर हे दोन्हीपैकी एक प्रोडक्ट तुम्ही घ्या आणि त्याची सायंकाळी फवारणी करा, खाली पण आणि वर पण.
लिहून घेऊ का सर मी? हा. हा.
मिलीबगच्या संपर्कामध्ये ह्या प्रोडक्टचं पाणी आलं पाहिजे. याच्यामध्ये फंगस आहेत, बिवेरिया, व्हर्टिसिलियम आणि मेटारायझम.
हा. हा.
बिवेरिया आणि व्हर्टिसिलियम ही मिलीबग वरती अतिशय चांगल्या पद्धतीने वाढते आणि त्याला ती मारून टाकते. आणि जर त्याच्या जवळून दुसरा मिलीबग गेला तर त्याला पण संसर्ग त्याचा होतो आणि अशा पद्धतीने तुम्हाला जास्त दिवसांचं कंट्रोल याच्यातनं मिळणार आहे. सेटिंग कंप्लीट झालेले असेल तर तुम्ही तिथं केमिकलचा पण वापर करू शकता.
हा.
मग Imidacloprid आहे किंवा Dantotsu आहे किंवा Applaud आहे, हे जे प्रोडक्ट आहे ह्या प्रोडक्टचा पण तुम्ही तिथं वापर करू शकता.
हा. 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 हा.
ठीक आहे.
Dantotsu आणि आपल्यावरचं प्रमाण किती घ्यावं सर?
Applaud जर घेतलं तर 2 ml एका लिटर पाण्याला घ्या आणि Dantotsu जर घेतलं तर 0.4 ग्रॅम एका लिटर पाण्याला घ्या.
हा. 0.4.
हा,
म्हणजे 80 ग्रॅम सर्वसाधारण 200 ला.
200 ला 80 ग्रॅम.
Okay okay okay. बर, मग आता बुरशी हे जे आपण MBV सांगितलं आपण, याच्याऐवजी केमिकलचा एखादा फवारा घेऊ का आता, कारण टेम्परेचर बी जास्त आहे.
हा ठीक आहे, चालेल ना, चालेल ना, घ्या ना.
हा. पूर्ण झाडाला आता घेतलं पाहिजे, खाली बी बेड होत.
केमिकलचा घेताना त्याच्यामध्ये तुम्ही Combo 300 मिळतं का तिथं?
एक मिनिट, Combo का?
Combo 300 म्हणून आहे. तर काही लिहू नका, याच्या डिस्क्रिप्शन मध्ये लागल्यास मी तुम्हाला प्रोडक्टचे नावं टाकून देतो. तर Combo 300 मध्ये 2 बाटल्या येतील, एक नीम केअर येईल आणि एक प्रिडेटर येईल.
okay okay okay.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला 2.5-2.5 ml एक घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला Applaud वगैरे टाकायचं असेल तर ते टाका.
हा. चालेल की, चालेल की, चालेल.
ठीक आहे.
मला मला ते सासवडला आपल्या ते जगतापांच्याकडे मिळालं पाहिजे, आपलं कॉन्टॅक्ट आहे तिकडं.
हा हा ते ऑर्गो स्ट्रॉंग येतं ना, ऑर्गो स्ट्रॉंग वापरले असेल तुम्ही, निंबोळी, करंजी, महुवा, त्या कंपनीचं ते विजय अॅग्रो नावाची कंपनी आहे.
त्यांच्याकडून घेतो मग ते. हा हा. अच्छा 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 अच्छा.
हा,
अच्छा, ओके ओके, घेतो फवारा मग.
ठीक आहे, ठीक आहे,
आणि दुसरा प्रश्न असा होता की आता पहिलाच बार आहे आपला, आतून आपल्या फुटीकरण कंटिन्यू आमची सवयच ती खोडाची आणि मधल्या गाभ्यातलं सगळी फूट काढून घ्यायची, वॉटर शूट. बाहेरच्या बाजूनी वॉटर शूट म्हणजे फूट कमी आहे झाडाला. तर आता काय होणार आहे, जरा सनबर्निंगचा प्रॉब्लेम जाणवल असं मला वाटते पुढं.
बरोबर आहे.
कारण झाडं बारकी आहेत, फळं वरच्या शेंड्याच्या बाजूची उघडी आहेत. तर आता यंदाच्या वर्षी नेट काय मी टाकणार नाही, पुढच्या वर्षी मी नेट टाकायचा विचार करतोय.
ओके.
तर आता यंदाच्या सनबर्निंगला काय करावं बरं मग?
सिलिकॉनचे जे स्प्रे मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत.
हा
मग Greensil Ultra जे आहे तर त्याचं तुम्ही घेऊ शकता, किंवा पावडर फॉर्म्युलेशन मध्ये लिक्विडमध्ये घ्यायचं असेल तर रोम टेक्नॉलॉजीचं Silamol नावाचं प्रोडक्ट येतं, ते तुम्ही घेऊ शकता.
हा हा
किंवा डाऊ कंपनीचं आता Raccalto कंपनी मार्केटिंग करते,
हा हा.
Nutribuild OSA नावाने, ते तुम्ही घेऊ शकता.
बर. हा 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 हा. चालेल, मग त्याची किती फवारे पाहिजेत आपल्याला?
एक 8-10 दिवसाच्या अंतराने एखादा जे काही केमिकल तुम्ही वापरताय स्प्रे मधनं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
चालतंय त्याच्यात का?
हा.
बर बर बर, चालेल चालेल चालेल.
हं?
चालेल. हो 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 हो. आणि ते Avena Nutrimix मी ऊसाला बी वापरतोय. माझ्याकडे पेरू आहे, सीताफळ आहे आणि गुलाब आहे.
हा, ओके.
त्याला सुद्धा ते वापरतोय, चांगला फायदा आहे त्याचा आतापर्यंत.
गुलाबामध्ये बंद कर. गुलाबामध्ये तुम्हाला फुलांची संख्या वाढली का?
हा, नाही, फुलांची संख्या आता मुळात कसं होतंय, ज्या वेळेला एक गुलाबाचं फुल खुडतो आपण, माझ्याकडे बोर्डेक्स व्हरायटी आहे, 1.5 एकर क्षेत्र आहे. एक गुलाबाचं फुल फुडलं की त्याला साईडला 2 किंवा 3 शेंडे येतात आणि त्याला 2 किंवा 3 शेंडे आले की कंटिन्यू त्याला कळी येतीच.
हा हा, बरोबर बरोबर.
फक्त ह्याच्यामध्ये जो तजेलपणा आहे, टवटवीतपणा आहे, ग्रीनरी आहे, लिप साईज आहे, चमकपणा आहे, ही जी आपलातून वाढ आहे, ही कंटिन्युटी आपण ठेवतो त्याच्यामुळं येते असं मला वाटतंय.
नाही, ऍक्च्युली काय आहे की बेंगलोरच्या जवळ चिकबल्लापूर नावाचे एक गाव आहे आणि तिथे गुलाबाची शेती खूप केली जाते.
बर बर.
छोटे गुलाब असतात ते.
हा, छोटे, बरोबर.
आणि तिथे एक नारायण स्वामी नावाचा शेतकरी आहे, त्यांच्याकडे मी गेलो होतो.
हम्म.
त्यांनी एका पार्टला Avena Nutrimix वापरले होतं आणि दुसऱ्या पार्टला वापरलेलं नव्हतं.
हा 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 हा.
त्यांनी मला डोळ्याने दाखवलं की इथे माझं डबल उत्पादन निघतंय म्हणे फुलांचं.
हा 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 हा.
असाच एक अनुभव मला मोगऱ्याच्या शेतकऱ्याचा आलेला होता की साहेब हे एवढे फुलं देत, एवढे फुलं देत आहे म्हणे की मस्तपैकी आपलं उत्पादन डबल होतंय म्हणे त्याने.
हा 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 हा. हम्म. हा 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 हा.
म्हणून मी तुम्हाला जस्ट विचारलं.
मुळात गुलाबाचं कसं प्रॉब्लेम आहे, गुलाब म्हणजे आता हे बंदिस्त शेडनेट मधलं पीक आहे, आता ते ओपन आहे, तर त्याला रोग एवढे आहेत की जसे सीजन बदल तसं रोग बदलतात.
हा,
उन्हाळा आला की थ्रिप्स, आळी, लाल कोळी.
बरोबर आहे.
पावसाळा आला की डावणी, करप्या, बुरशीजन्य रोग.
बरोबर आहे.
हिवाळ्यामध्ये त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अशीच पांढरी बुरी येते त्याच्यामध्ये जास्त.
बरोबर आहे.
रोग वातावरण बदललं की त्याचे रोग बदलतात. रोग बदलले की सगळ्यात महत्वाचं त्याचा शेंडा क्लिअर झाला पाहिजे, थ्रिप्सनी नाही चावला पाहिजे, तरच तुमचं झाड फ्रेश राहणार आहे. आणि मग ही तर बाकीचे सहाय्यभूत घटक त्याला
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
असं होतंय. म्हणजे आता प्रत्येक पिकाच्या खाचा खोचा वेगळ्या आहेत
बरोबर आहे.
आणि तशा पद्धतीने शेतकऱ्यांनी बी स्वतः अनुभवाने ते शहाणं बनत चाललं पाहिजे पुढं.
Yes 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 yes.
चालतंय, धन्यवाद सर.
ठीक आहे. ठीक आहे संदीपजी.
तुमच्या संपर्कात आलो, आम्हाला वाटलं. आणि एक टेन्शन असतं की आपण शेतकरी कुठल्या बी शेतकऱ्याचं एक डोळ्यात ताण असतो. निव्वळ शेतीतून जो कमवतो त्याला पैसे घालवायला केलं तरी अवघड वाटतं, कारण ते पैसे खूप झटके घेऊन अनुभवातून आलेले असतात. आणि योग्य ठिकाणी खर्च व्हायला पाहिजे, कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं येईल हे पाहिलं पाहिजे.
बरोबर आहे ना.
आणि तुमचा ज्ञानाचा सोर्स मला मिळाला, त्याच्यात एक समाधान वेगळं आहे. आपण असंच कंटिन्यू राहू. आणि ते तुमचे कोर्स मला करायचा आहे, म्हणजे स्टार्ट टू एंड. आता आम्ही सुरुवातीला ज्यावेळेला माझं पहिली डाळिंबाची बाग होती त्यावेळेला मी तुमची जी पद्धत आहे ती आम्ही त्यावेळेला राबवायचो. म्हणजे ह्या अनुभवाने आलेलं सगळं ज्ञान आहे आमच्याकडं की माल संपला की लगेच खत भरलं पाहिजे, लगेच त्याला 4-5 पाणी चांगली दिली पाहिजेत, भरपूर दिली पाहिजेत, नंतरच तावा सोडलं पाहिजे, तरच तुमची कळी स्ट्रॉंग निघणार आहे. ही आमची जुनी मेथड आहे पूर्वीची, परंतु तुमच्या अनुभवातून अजून त्यातले बारकावे अजून काहीतरी काय काय शिकायला मिळतंय आम्हाला. तर ते तुमचं ते कोर्स करतो मी, तुमचं ज्या वेळेला 50 तासाचं 16 तासाचं अजून काही काही सेक्शन आहेत ते एकदा वहीवरती एकदा टिपण केलं म्हणजे बरंचसं आपल्याकडं राहील.
बरोबर आहे ना.
आणि एक आत्मविश्वास येतो, ज्ञान असल्यानंतर आत्मविश्वास येतो काम करायला, तो महत्वाचा आहे शेतकऱ्यासाठी.
बरोबर आहे. बरोबर आहे.
चालतंय, ठीक आहे. तुमचं ते सेशन मला अटेंड करायचे, तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे मी सर.
नाही नाही, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक येईल ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशनची, तर तिला क्लिक करून तुम्ही त्याच्यामध्ये सगळे कोर्सेस दिसतील, जे जे तुम्हाला हवे आहेत त्याला तुम्ही डायरेक्ट सबस्क्राईब करू शकता आणि लगेच ते चालू होतात.
हा, अच्छा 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 अच्छा, ओके okay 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 okay, thank you thank you thank you sir.
ठीक आहे. Thank you Sandeepji, thank you, all the best.